हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी घेतली उपोषणकर्त्यांची भेट. शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 15 भारंगी नदी पात्रात अनधिकृत रस्त्यासह संरक्षण भिंतीचे बांधकाम केल्याने दिनांक 7 जुलै 2024 रोजीच्या मध्यरात्रीपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे भारंगी नदीला पूर परिस्थिती निर्माण होऊन कळंबा ग्रामपंचायत हद्दीतील गुजराती बाग, चिंतन नगर, गुजराती नगर या रहिवासी क्षेत्रात पहाटेच्या सुमारास भारंगी नदी पात्रातील पाणी घुसून 60 ते 70 घरांचे तसेच 10 ते 15 चारचाकी व दोन चाकी वाहने वाहून गेली. त्यात रहिवाशांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. रस्त्यासह संरक्षण भिंत बांधकाम करतेवेळी नगरपंचायतने भास्ता धरण व्यवस्थापन जलसंपदा विभाग भास्तानगर यांनी दिलेल्या पूररेषा नियंत्रण अटीशर्तींचे पालन केले नाही, त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असे रहिवाशांचे म्हणणे आहे. त्यास शहापूर नगरपंचायत जबाबदार असल्याने त्यांच्या विरोधात कळंबा ग्रामपंचायत उपसरपंच अविनाश किरपण, सदस्य स्वाती धसाडेसह 17 ते 18 रहिवासी यांनी नगरपंचायत शहापूर मुख्याधिकारी, अभियंता यांनाच जबाबदार धरून त्यांची तात्काळ निलंबन करावे म्हणून दिनांक 15 जुलै रोजी शहापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 16 जुलै 2024 रोजी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या समस्या समजून घेऊन तसेच भारंगी नदी पात्रात केलेल्या अनधिकृत रस्त्यासह संरक्षण भिंतीची बांधकामाची पाहणी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असे उपोषणकर्त्यांसह पत्रकारांशी बोलताना सांगितले. तसेच पुरात ज्या रहिवाशांच्या मालमत्तेची वित्तहानी झाली आहे त्याबाबत तहसीलदाराने झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून जिल्हाधिकारी कार्यालयास पाठविले आहेत. निधी उपलब्ध करून ताबडतोब नुकसान भरपाई दिली जाईल असेही सांगण्यात आले.
नदीपात्रात झालं आणि हे नदीपात्रात बांधकाम झाल्यामुळं नदीचा जो चौडाई होती ती कमी झाली आणि ती कमी झाल्यामुळं तो पाणी आजूबाजूच्या शिरून त्या घरात शिरून, कारण आजपर्यंत इथल्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की आजपर्यंत एवढ्या वर्षात अशी कधीच वेळ आली नव्हती, हे पहिल्यांदा झाले. पाऊस तर दरवर्षी येतो, पण हे पहिल्यांदा झाले आणि पहिल्यांदा होण्याचं कारण हे बांधकाम.
हा, मी कलेक्टर साहेबांशी बोललो 2 दिवसापूर्वी. कलेक्टर साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं का मी स्पष्ट आदेश सीओना दिलेले आहे ते बांधकाम हटवण्याचे. मी सीओनशी देखील काल बोललो का तुम्हाला स्पष्ट आदेश दिले, तुम्ही तुमचं काम करा. सीओनचं काय तांत्रिकदृष्ट्या फोनवर काहीतरी बोलत होते. मी त्यांना बोललो, बघा, असा काहीही प्रकार नाही, तुम्हालाही माहिती आहे 100% चुकीचं काम आहे. भले ठीक आहे, आता चुकीची बिलं कोणी काढले असतील, काय केलं असेल ते त्यांचं त्यांना लक लागू. आता आता विषय काय आहे, शेवटी पुन्हा एकदा नागरिकांच्या सुरक्षेचा विषय. जर पुन्हा असा काही पाऊस जास्त पडला, पुन्हा घरात पाणी शिरलं, त्याला जबाबदार कोण असेल? आता ती एक माता भगिनी बोलत होती आपली, तिचं म्हणणं होतं का माझ्या घरात मी वाचलो, माझा जीव वाचला माझा, माझ्या परिवाराचा, हेच खूप मोठी गोष्ट आहे. तर ते जर 10-15 मिनटं लेट झाले असते तर तिथे काही अनर्थ प्रकार घडू शकला असता. अशा परिस्थितीत आज जेव्हापासून ही घटना घडली आहे, त्या एरियातले नागरिक जे राहतात, पाऊस चालू झाला का त्यांची झोप अखंड रात्र रात्रभर ते लोक जागे राहतात आणि पावसाकडे पाहतात. हा जो भयावह प्रकार आहे, तो लोकांच्या मनात डर आहे आणि तरीसुद्धा शासकीय यंत्रणा कामात चाल ढकल का करते, मला याची काही अजून कल्पना नाही. आता शिवसाहेबांना फोन केला, ते बोलले मी कलेक्टर साहेबांकडेच आहे, त्याच्याविषयीच आलो आहे. ते आता तिकडनं निघाल्यात, येतात, त्यांना भेटून त्यांनाही आपण जाब विचारू तर नक्की काय प्रकार आहे. ते बोलले माझी कारवाई चालू आहे, परंतु आता देखील आपण बघितलं तर इथे तशा प्रकारची कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर आपण शिव आल्यावर त्यांच्याशी बोलू, तेव्हा देखील मी तुमच्याशी चर्चा करेन. परंतु सध्या जो काही प्रकार तुमच्या आमच्या सगळ्यांसमोर आहे, आपण सगळ्यांनी याच्या विरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे, याच्यावर कारवाई होणं देखील गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी सगळ्यांचे डोळे देखील पाहिले आहे. त्याच्यामुळं मीडिया तुम्ही देखील बघा, तुम्ही या लोकशाहीचे चौथा स्तंभ आहे आणि जेव्हा जेव्हा मी पाहिलं आहे मीडियाने जो प्रश्न लावून धरला, शासनाला, अधिकाऱ्यांना, नेत्यांना ती कारवाई करायलाच लागते. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा प्रश्न लावून धरा. लोक जीव मुठीत घेऊन जे जगत आहेत त्यांना पहिले सुरक्षा दिली पाहिजे, त्यांना सुरक्षित, त्यांच्या मनात सुरक्षेची भावना निर्माण झाली पाहिजे. पण हे हटवणं गरजेचं आहे. बाकी अधिकाऱ्यांवर जे जे चाल ढकल करतील त्यांच्यावर कारवाईची आपण मागणी करणारच आहोत, तो तो प्रश्नच येत नाही. परंतु अगोदर हे काम करावं. आता बघू ना शिव काय बोलतात. मी स्वतः थांबणार आहे, शिवोंच्या कॅबिनमध्ये आपण बसून राहणार आहोत. जोपर्यंत ते जर कारवाई आपल्या मनासारखी करत नसतील तर ठीक आहे, मग आपण त्यांच्या विरोधात आंदोलन उभं करणार.
परंतु
मुद्दा दुसरा असा आहे की महत्त्वाचा, काही नैसर्गिक आपत्ती जरी आली परंतु नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन प्रमुख म्हणून तहसीलदार असतात, तहसीलदार बघतायत. आता ह्या लोकांना जी नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे आणि प्राथमिकता अशा पद्धतीने जर नुकसान झालं तर तात्काळ त्यांना मदत द्यायची असते शासनाची, ती अद्यापर्यंत मिळाली नाही. आता हे अतिक्रमण तुटेल न तुटेल हा पुढचा भाग.
मी तहसीलदार मॅडमशी चर्चा केली, त्यांनी पंचनामे केलेले आहेत. आत्ता देखील मी एक तासापूर्वी चर्चा केली, त्या मुंबईतून निघाल्या. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पंचनामे करून शासनाला पाठवलेले आहेत. आता शासन जसे पैसे देतील, आमच्याकडे वर्ग करतील, तसे आम्ही यांना देऊन टाकू. ते देखील आता त्या देखील येतात ना, त्यांच्याशी देखील आपण समोरासमोर चर्चा
गुजराती बाग आणि गुजराती.